जय स्वामी समर्थ मित्रांनो, चंद्रग्रहणाच्या दिवशी या 5 चुका करू नका, नाहीतर आयुष्यात संकट ओढवतील. चंद्रग्रहण म्हणजे एक रहस्यमय दैवी काळ. या दिवशी केलेल्या चुका संपूर्ण आयुष्यावर परिणाम करू शकतात. चंद्रग्रहण एक असं वेळचक्र जेव्हा संपूर्ण सृष्टीचा स्पंदन वेगळं होतं. या दिवशी सकारात्मक आणि नकारात्मक शक्ती अत्यंत जागृत असतात. म्हणूनच पूर्वीचे ऋषी म्हणायचे, ग्रहण काळात काही गोष्टींपासून दूर राहा. पहिली चूक, ग्रहणाच्या वेळी अन्न खाणं. हा काळ शरीरासाठी शुद्धीचा आहे, अन्न खाल्लं तर विषारी परिणाम होऊ शकतात. दुसरी चूक, देवपूजा करणे. ग्रहणकाळात देवपूजा थांबवावी. देवपूजेला ग्रहण लागण्याची भीती असते. तिसरी चूक, वाद, राग किंवा कोणाशी खटकेबाजी. या काळात बोलेलं प्रत्येक वचन, कर्म ते दुप्पट परिणाम करतं. चौथी चूक, शरीराची स्वच्छता न राखणे. ग्रहण संपल्यावर. जय स्वामी समर्थ.